सावखेडासिम या गावातील 28 वर्षीय तरुण हा दिनांक 10 march रोजी sakali 10:30 वाजता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि बेपत्ता झाला. या 28 वर्षीय तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही हा 28 वर्षीय तरुण कुठेच मिळून न आल्याने दिनांक 30 march शनिवार रोजी sakali 10 वाजून 32 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. सावखेडासिम या गावात भूषण अशोक बडगुजर वय 28 वर्ष हा तरुण कुटुंबासह राहत होता. सदर तरुण हा दिनांक 10 march 2024 रोजी sakali 10:30 वाजता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला. sakali 10:30 वाजता घरातून बाहेर गेलेला हा तरुण घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, त्याच्या मित्रांकडे माहिती घेतली, त्याच्या मोबाईलवर संपर्क साधला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही हा तरुण कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात भरत अशोक बडगुजर यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.